महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा लोकसभा निवडणुकीत महायुतीला बिनशर्त पाठिंबा आहे अशी घोषणा मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आज केली. मुंबईत शिवाजी पार्क मैदानावर राज ठाकरे गुढीपाडवा मेळाव्यात सभेला संबोधित करताना बोलत होते. देशाच्या नेतृत्वासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आणि त्यांच्यासाठी महायुतीला बिनशर्त पाठिंबा देत असल्याचं राज ठाकरे म्हणाले.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना, भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि एन सी पी, परंतु फक्त नरेंद्र मोदींसाठी बिनशर्त पाठिंबा देत आहे, हे मी आज आपल्यासमोर सगळ्यांसमोर जाहीर करतो. आणि माझ्या गावागावातनं सगळ्या महाराष्ट्रामधनं आलेल्या माझ्या सर्व महाराष्ट्र सैनिकांना मला फक्त एकच सांगायचं आहे, विधानसभेच्या तयारीला लागा, जोरात विधानसभेच्या तयारीला लागा. पुढच्या गोष्टी पुढे आपण कसलाही विचार न करता आत्ता बांधणीचा विचार केला पाहिजे आपण. आणि त्याच्यासाठी म्हणून मी तुम्हाला महाराष्ट्रभर सगळ्या ठिकाणी भेटण्यासाठी लवकरच आपल्यासमोर येत आहे.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि भाजपा नेते तसंच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या पाठिंब्याबद्दल राज ठाकरे यांचे आभार मानले आहेत.